नमस्कार, मी वैष्णवी आणि आपण पाहतात loksandesh news. तर पाहूयात काही सविस्तर घडामोडी.
Chandukaka Saraf and Sons Private Limited.
भाजपचे बंडखोर गोपीचंद पडळकर यांनी भाजपच्या विरोधात रणशिंग फुंकले आहे. sangli लोकसभा निवडणूक गोपीचंद पडळकर अपक्ष म्हणून लढवणार आहेत. त्यामुळे सांगलीमध्ये आता तिरंगी लढत पाहावयास मिळणार आहे. गोपीचंद पडळकर धनगर समाजाचे नेते आहेत. भाजपाचे स्टार प्रचार म्हणून पडळकर यांनी काम केले होते. भाजपाकडून अन्याय झाल्यामुळे गोपीचंद पडळकर भाजपमधून बाहेर पडले.
गेल्या अनेक दिवसापासून मी लोकसभा निवडणूक लढवावी या sangli जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांची, कष्टकऱ्यांची, नोकरदारांची आणि बहुजन समाजातील लोकांची मागणी होती आणि त्या मागणीचा आदर करून मी लोकसभेची निवडणूक लढणार हे आज मी स्पष्ट करतोय. भारतीय जनता पार्टीमध्ये तुम्ही कालही होता, आजही आहे आणि उद्याही आहे, पण भारतीय जनता पार्टीचं काम तुम्ही कालही केलं नाही, आजही केलं नाही आणि उद्याही करणार नाही. भारतीय जनता पार्टीशी गद्दारी करण्याचं काम तुम्ही केलंय. मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षापासून काम करत होतो आणि तिथं माझी भूमिका पक्षाशी प्रामाणिक होती. तुम्ही पक्षाशी गद्दार होता. आजही भारतीय जनता पार्टीमधनं तुम्हाला तिकीट मिळावं आणि भारतीय जनता पार्टीनं तुम्हाला तिकीट द्यावं. संजय पाटील आणि गोपीचंद पडळकर यांची फाईट झाली पाहिजे ही जनतेतली मागणी आहे.
आता भाजपाच्या विरोधात गोपीचंद पडळकर यांनी रणशिंग फुंकले आहे. तीन एप्रिल रोजी गोपीचंद पडळकर उमेदवारी दाखल करणार आहेत. गोपीचंद पडळकर यांनी याची आज घोषणा केली. लोकसंदेश न्यूजसाठी सांगलीहून गणेश चव्हाण.
दिनांक तीन एप्रिलला सकाळी अकरा वाजता sangli जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये मी sangli लोकसभेचा उमेदवारी अर्ज दाखल करतोय. मी अपक्ष म्हणून अर्ज दाखल करणार आहे. जिल्ह्यातील तमाम जनतेनं माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याचा अर्ज दाखल करण्यासाठी उपस्थित राहावं असं मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना निवेदन करतोय. या जिल्ह्याला जी लढाई पाहिजे होती ती लढाई आज चालू झालेली आहे. प्रस्थापित घराण्यांच्या विरोधामध्ये सर्वसामान्य लोकांना मतदान करण्याची भावना आहे. प्रस्थापित घराण्याला वैतागलेली ही सगळी व्यवस्था आहे. त्यामुळं या जिल्ह्यातल्या सर्वसामान्य लोकांचा मला प्रचंड पाठिंबा आहे. या घराण्यांच्या विरोधामध्ये ज्यांनी लोकशाहीचा वापर स्वतःची घरं भरण्यासाठी, जे इंग्रजांनाही जमलं नसेल, जे मोगलांना जमलं नसेल, जे निजामशाहीला जमलं नसेल, ते या राज्यामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून एक दोनशे घराण्यांनी केलं. त्यातली दोन घराणी आता पुढे येत आहेत.
आणि जिल्ह्यातल्या लोकांना जी अपेक्षित लढाई आहे ती लढाईचा आजपासून रंग चालू होतोय. त्यामुळं निश्चितपणे या प्रस्थापित व्यवस्थेला पराभूत करून मी लोकसभेमध्ये लोकांच्या पाठिंब्यावरती जाणार आहे. या निवडणुकीत राज्यात आणि देशात ही एकच अपक्ष अशी निवडणूक असेल, अशी निवडणूक कुठेही होणार नाही. माझ्याबरोबर कुठलाही पक्ष नसताना, माझ्याबरोबर कुठलाही नेता नसताना, माझ्याबरोबर कुठलंही आर्थिक पाठबळ नसताना मी जनतेच्या जोरावरती निवडणूक लढवतोय. त्यामुळं लाखोच्या संख्येनं लोकांनी माझा अर्ज भरण्यासाठी बुधवारी तीन तारखेला यावं असं आपल्या माध्यमातून आवाहन करतोय. आणि जे विद्यमान खासदार आहेत त्यांना मी आवाहन करतोय, आता तुमची सगळी ताकद तुम्ही पणाला लावा. जे तुम्ही पैसे कृष्णा खोरेमधनं खाल्लेले आहेत, कॉन्ट्रॅक्टरच्या मागं पुढं दिवस रात्र फिरून जे टक्केवारी गोळा केलेली आहे ती सगळी टक्केवारी आता बाहेर काढा. दोन कारखाने खाल्लेले आहेत ते पैसे बाहेर काढा. आता तुम्हाला मोकळा करण्यासाठी मी इथं निवडणूक रिंगणामध्ये आलो आहे. त्यांचं मला आव्हान होतं की तुम्ही निवडणुकीमध्ये लढवा. आपण त्यांना आतनं वाटत होतं की मी गप बसेन, मला कोणतरी समजावून सांगेन आणि मी माघार घेईन, अशी परिस्थिती होत नाही. त्यामुळं या जिल्ह्यातल्या लोकांनी ठरवलंय की या सगळ्या गुंडांचा, मस्तवालपणांचा, दादागिरी करणाऱ्यांचा, लोकांशी नीट न बोलणाऱ्यांचा, अधिकाऱ्यांची मायबहीण करणारा.